विभागाचा रस्ता बंद करणाऱ्या महामार्ग आणि ठेकेदार अधिकाऱ्यांचा, ठेकेदार आणि अधिकाऱ्याचा, ठेकेदार आणि अधिकाऱ्याचा.
किल्ले रायगडावर जाणारा पर्यायी रस्ता पाण्याखाली गेल्याने ग्रामस्थ आक्रमक. ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर कारवाई करा, ग्रामस्थांची प्रांताकडे मागणी. किल्ले रायगडावर जाणाऱ्या रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने चालू आहे. लाडवली गावाशेजारी एका ओढ्यावरील पुलाचे काम अर्धवट असल्यामुळे रायगडकडे जाणाऱ्या मार्गाला पर्यायी मार्ग काढला होता. मात्र काल झालेल्या मुसळधार पावसात तो पर्यायी मार्ग वाहून गेला आहे. त्यामुळे 35 ते 40 गावांचा संपर्क तुटला होता. आज रायगड विभागातील ग्रामस्थांनी प्रांत ऑफिसला भेट देऊन ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करा अशी मागणी केली आहे. Bureau report, Swaraj live, Mahad.
विभागामध्ये ठेकेदार आणि हे महामार्गाचे अधिकारी यांच्याबद्दल प्रचंड राग आहे, प्रचंड रोष आहे. यासाठी आम्ही कित्येक वेळा त्यांचा पाठपुरावा केला. एप्रिल मे महिन्यामध्ये तर त्यांनी काम पूर्ण बंद केलं होतं पुलाचं. मुळात हा जर तुमच्याकडनं ब्रिज होणार नव्हता तर जुना पूल पाडायची गरजच नव्हती, पण जर तुम्ही जुना पूल पाडला तर तुम्ही त्या वेळेमध्ये तो पूल पूर्ण करणं गरजेचं होतं. कारण का पूर्ण रायगड किल्ला आणि त्या रायगड विभागातल्या जवळपास 40 गावांचा संपर्क या ब्रिजमुळे तुटलेला आहे आज जगापासून. आणि याला पूर्णपणे हा ठेकेदार अक्षय कन्स्ट्रक्शन आणि महामार्ग विभागाचे अधिकारी जबाबदार आहेत. त्यांच्या विरोधात आम्ही 10 तारखेला रस्त्यावरती आंदोलन केलं होतं. बरं, हे आंदोलन आमच्या सगळ्या रायगड विभागातल्या लोकांनी केलं होतं. तेव्हा आम्हाला आश्वासन देण्यात आलं की 20 दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीत हा ब्रिज पूर्ण केला जाईल. पण आज सगळ्यात हा ब्रिज काय पूर्ण झालेला नाही. आणि काल जे व्हायचं होतं ते घडलं. प्रचंड पुरामध्ये पावसामुळे या ठिकाणी पाणी आल्यामुळे तो पूर्ण पर्यायी रस्ता सुद्धा वाहून गेलेला आहे आणि पूर्ण एक दिवस एक रात्र पूर्ण रायगड विभागाचा संपर्क तुटला होता. यासाठी त्यांनी पर्यायी मार्ग काढला. कुठला? तर नोकरी आचोळी. तर नोकरी आचोळी हा या विभागासाठी पर्यायी मार्ग होऊ शकत नाहीये. आम्ही त्यांना वेळोवेळी तेच सांगतो की तुम्ही आम्हाला इथंच मार्ग करून द्या. आम्ही त्याच्यावरती त्यांना एक उपाय सुचवला की या ठिकाणी तुम्ही तात्पुरता एक ब्रिज तयार करा की जो आता शक्य आहे, पण तेही त्यांच्याकडनं झालं नाही. आणि म्हणून आम्ही सगळ्या नागरिकांनी या ठेकेदाराच्या विरोधात आणि या महामार्ग विभाग अधिकाऱ्यांच्या विरोधात आपत्ती कायद्याअंतर्गत तक्रार दाखल केलेली आहे. आम्हाला प्रांताधिकाऱ्यांनी आश्वासित केलंय की ठेकेदाराविरोधात आम्ही शोकॉज नोटीस काढलेली आहे आणि सदर अधिकारी जे आहेत त्यांच्या विरोधात कलेक्टर मार्फत कारवाई होणार आहे. पण ती कारवाई झाली पाहिजे. आणि हा निकृष्ट अधिकारी जे आहेत ना, त्यांना इतकं नको आहे, त्यांना काही कळत नाही, काही जमत नाही, टेक्निकली नॉलेज नाहीये. त्याच्यामुळे आज आमचा हा रायगडचा मार्ग बंद झालेला आहे. याला केवळ महामार्ग विभागाचे अधिकारी जबाबदार आहेत.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.